श्री विष्णूंनी जगत कल्याणासाठी वेगवेगळ्या युगात दशावतार घेतले. यापैकी यातील सातवा श्रीरामावतार आणि आठवा श्रीकृष्ण अवतार विशेष करून गाजले. मर्यादा, प्रेम, त्याग, वचन यांनी रामावतार सार्थ झाला तर तत्व, कर्म, धर्म, भक्ती यांनी कृष्णावतार सार्थ झाला. श्रीकृष्ण जसा भगवद्गीतेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, तसाच तो राधेशिवायही पूर्ण होऊ शकत नाही. राधा आणि कृष्ण यांची प्रेमकथा सर्वांना माहीत आहे. श्रीकृष्णाचे नाव घेतले आणि राधेचा उल्लेख झाला नाही असे होत नाही. मात्र राधाविषयी अनेक मतप्रवाह आहेत. काहींच्या मते राधा ही व्यक्तिरेखा नसून ती एक संकल्पना असल्याचे सांगितले जाते. राधा ही श्रीकृष्णाची प्रेयसी नसून त्याची निस्सीम भक्त होती असाही एक मतप्रवाह आहे. राधेविषयीच्या काही अद्भुत बाबींबाबत जाणून घेऊया. राधेचा जन्म. पद्मपुराणानुसार राधा वृषभानु नावाच्या एका वैश्य गोप्याची कन्या होती. तिच्या आईचे नाव कीर्ती होते. राधाचे वडील वृषभानु बरसाना येथे वास्तव्यात होते. काही जाणकारांच्या मतानुसार राधाजींचा जन्म यमुनेच्या जवळील रावळ गावात झाला. बहुतेकांच्या मते राधाजींचा जन्म बरसाना येथे झाला होता. श्रीकृष्णाचा जन्म वद्य अष्टमीला तर शुद्ध पक्षातील अष्टमीला राधाचा जन्म झाला होता असे काहींचे मत आहे. बरसाना येथे राधा अष्टमीचा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. राधाराणीचे जगप्रसिद्ध मंदिर बरसाना गावाच्या टेकडीवर आहेत. या गावात राधाराणीला लाडली म्हटले जाते. राधाचे प्राचीन मंदिर मध्ययुगातील असून लाल आणि पिवळ्या पाषाणाने बनवलेले गेले आहे. सन 1675मध्ये राजा वीरसिंह याने हे भव्य मंदिर बांधल्याची नोंद आढळते. श्रीकृष्ण आणि राधा. राधा म्हणजे मूर्तिमंत प्रेम, भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक आहे. राधाकृष्णाचे प्रेम म्हणजे भौतिक प्रेम नसून आध्यात्मिक प्रेम होते. देवाचे आपले भक्तावर किंवा भक्ताचे त्याच्या आराध्यावर जितके पराकोटीचे प्रेम असू शकेल ते प्रेम म्हणजे राधाकृष्णाचे प्रेम होय. राधेच्या निस्सीम भक्तीमुळे ती कृष्णाची अद्वैत पावली होती. त्यांच्यात द्वैत भाव उरलाच नव्हता. तिच्या श्वासात कृष्णनाम होते. कृष्णभक्तीचा तिला ध्यास होता आणि म्हणूनच ती हृदयाने, आत्म्याने कृष्णरूपात एकरूप झाली होती असे मानले जाते. श्रीकृष्ण व राधाच्या अद्भुत अलौकिक प्रेमाविषयी अनेक प्रसंग अनेक धर्मग्रंथात वर्णिले आहे. राधाकृष्ण भेट. ब्रह्मवैवर्त पुराणातील प्रकृतिखंड आणि यदुवंशीय कुलगुरू गर्ग ऋषींनी लिहिलेल्या गर्गसंहिता कथेनुसार नंदबाबा एकदा श्रीकृष्णाला घेऊन बाजारहाटात जातात. राधा आणि तिचे वडील देखील त्याच वेळी तेथे पोहोचतात. तिथे या दोघांची भेट होते. त्यावेळी दोघेही वयाने लहान असतात. ती जागा प्रतिमात्मक तीर्थ स्थळ म्हणवली जाते. हे स्थळ बहुधा नांदगाव ते बरसानेच्या मध्ये आहे. संकेत या शब्दाचा अर्थ असा आहे की पूर्वनिर्धारित भेटण्याचे ठिकाण. या संदर्भात ब्रह्मवैवर्त पुराणात एक मोठी कथा आहे. श्रीमद् भागवत आणि विष्णुपुराणानुसार वृंदावनात श्रीकृष्ण आणि राधा यांची भेट झाली. त्यावेळी श्रीकृष्ण 7 तर राधा 12 वर्षांची होती. त्यांच्याच वयोगटाच्या मुलांचा मोठा गोतावळा असे. मुलांच्या या गोतावळ्याला कवींनी प्रेमलीलेत रूपांतर केले आहे असे सांगितले जाते. श्रीकृष्ण, राधा आणि बासरी. श्रीकृष्णाच्या बासरीमधून निर्माण होणाऱ्या मंजूळ संगीतामुळे राधा कृष्णावर मोहित झाली होती आणि त्यामुळेच ते एकत्र आले होते. कृष्ण आणि राधा काही परिस्थितींमुळे एकमेकांपासून दूर झाले असले तरी ती बासरी नेहमी त्यांच्यातील दुवा साधायची. त्या बासरीमधून मंत्रमुग्ध करणारे अवीट गोडीचे संगीत बाहेर पडत असे, जे थेट राधेपर्यंत पोहोचत असे, असे सांगितले जाते. कंसाचा वध करण्यासाठी श्रीकृष्ण मथुरेला गेल्यानंतर राधा आणि कृष्ण मिलनाचा उल्लेख कुठेच आढळत नाही. राधा आणि श्रीकृष्णाची शेवटची भेट द्वारकेत झाली होती अशी मान्यता आहे. राधेची अंतिम इच्छा. आपली सगळी कर्तव्ये पार पाडल्यानंतर शारीरिकदृष्ट्या वृद्ध झालेल्या राधेला श्रीकृष्णाची शेवटची भेट घेण्याची तीव्र इच्छा झाली आणि ज्या बासरीने दोघांना अजूनही जोडून ठेवले होते ती बासरी प्रत्यक्ष श्रीकृष्णाकडून ऐकायचे होते. श्रीकृष्णाच्या तीव्र ओढीने राधा द्वारकेत आली. श्रीकृष्णाला आपल्या अंतर्मनातून राधा आपल्या भेटीसाठी येत असल्याची जाणीव झाली. दोघांची भेट झाली आणि राधेने एक दासी म्हणून श्रीकृष्णाच्या पदरी राहून त्याची सेवा केली असे सांगितले जाते. राधा अध्यायाची सांगता. द्वारकेत काम करता करता राधेला श्रीकृष्णांना पाहायची संधी मिळत नसे. मात्र एके दिवशी राधाने त्या राजवाड्यापासून लांब जाण्याचे ठरवले. राधा एका अरण्य गावात राहू लागली. अंतिम घटीक समीप आली तेव्हा श्रीकृष्णाने राधेची भेट घेतली. श्रीकृष्णाकडून बासरी ऐकण्याची इच्छा राधेने प्रकट केली. श्रीकृष्णाने राधेची इच्छा पूर्ण केली. ते सुमधुर संगीत ऐकून राधेचे भान हरपले. श्रीकृष्ण राधेसाठी दिवसरात्र बासरी वाजवू लागला. राधा देह त्यागून अनंतात विलीन होईपर्यंत श्रीकृष्णाने आपले बासरीवादन थांबवले नाही. यानंतर दुसऱ्या क्षणी श्रीकृष्णाने प्राणप्रिय बासरीचा राधेच्या विरहात त्याग केला. त्यानंतर श्रीकृष्णाने अवतार कार्य पूर्ण होईपर्यंत बासरी वाजवली नाही असा मतप्रवाह आणि मान्यता आहे.